Take charge.
सतत तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार येत आहेत का? सतत आत्मविश्वास, भीती, काळजी या विचारांमुळे तुम्ही त्रस्त झालेले आहात का? मित्रो, आजच्या व्हिडिओजमध्ये आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने Hypnotherapy वापरून आपण आपले नकारात्मक विचार रिमूव्ह करू शकतो, बाहेर काढू शकतो आणि आपण आपलं सकारात्मक जीवन चांगल्या पद्धतीने जगू शकतो. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत.
अवस्था, आप गहरी ट्रांस में चले गए हो। अब आपका हाथ बहुत हल्का हो चुका है, बहुत मैं छोड़ दूंगा, पूरी तरह से छोड़ दूंगा, पूरी तरह से रिलैक्स और भी रिलैक्स। अब मैं आपके सबकॉन्शियस माइंड की पावर को यूज करूंगा और धीरे धीरे आपके सबकॉन्शियस माइंड के अंदर सजेशन पूरी तरह से आपके ओवर थिंकिंग।
ती एवढी नकारात्मक विचाराने त्रस्त झाली होती की तिचं आयुष्य पूर्णपणे म्हणजे काय झालं होतं की आफ्टर कोरोना नंतर, म्हणजे कोरोनाच्या ड्युरिंग कोरोना पिरियडमध्ये ती अशा नकारात्मक विचाराने त्रस्त झाली होती की तिला पुढे आयुष्यामध्ये काय करायचं हेच समजत नव्हतं. पूर्णपणे टोटली ती ब्लँक झाली होती. म्हणजे आत्तापर्यंत, म्हणजे 2024 पर्यंत, म्हणजे गेली 5 वर्ष ती नकारात्मक विचार करत होती. आता नकारात्मक विचार काय आहेत? सिंपल आहेत की माझं आयुष्य कसं असेल, मी भविष्यामध्ये अनसक्सेसफुल झाली तर, किंवा माझ्या आयुष्यातून ह्या सगळ्या गोष्टी होतील का, मी जे काम हाती घेतलंय ते पूर्ण होईलच का, किंवा माझ्या नात्यांसंबंध काय आहेत, छोटे मोठे माझ्या हेल्थबद्दल काय इश्यूज आहेत, किंवा माझं आयुष्य कसं असेल, भविष्य कसं असेल, माझं नशीब कसं असेल, या छोट्या छोट्या विचाराने हळूहळू तिचं माइंड पूर्णपणे त्रस्त झालं होतं. मित्रो, ज्यावेळी आमचं कन्सल्टेशन झालं, काउन्सिलिंग झालं तिच्यासोबत आणि पुढच्या 2 तासामध्ये तिला आम्ही सगळ्या गोष्टी समजवून सांगितल्या की हे जे विचार आहेत हे विचार रिअलिस्टिक नाही आहेत. आणि तिला ते कळालं की मी जे काही विचार करते खरंच वास्तव आहे का. त्यावेळी तिला ते कळालं की एक्झॅक्टली त्या 2 तासाच्या कन्सल्टेशनमध्ये की खरंच मी हे विचार आत्तापर्यंत का करत होते याचाच मला माहिती नाही. म्हणजे विचार करा, हे वास्तवमध्ये रिअलिस्टिक हे थॉट्स नव्हते आणि या विचारांचा परिणाम तिच्या 3 गोष्टीवरती झाला आणि ते कळालं आम्हाला. पहिली गोष्ट म्हणजे तिचा आत्मविश्वास कमी झाला, दुसरी गोष्ट म्हणजे तिला झोप लागत नव्हती आणि तिसरी गोष्ट म्हणजे ती ज्या कामावरती जात होती त्या कामावरती तिचं लक्ष केंद्रित होत नव्हतं.
आणि मग आम्ही त्यावेळी डिसिजन घेतला, तिला सांगितलं की ह्या हिप्नोथेरपीच्या द्वारे आपण या नकारात्मक विचाराला, अँझायटीला, या चिंतेला, काळजीला आपण काढू शकतो. त्यामध्ये तिचा विश्वास आम्ही दिला आणि मग तो डिसिजन घेतला हिप्नोथेरपी करण्याचा. आणि मग आमची सत्र चालू झाली. मग तिला समजवण्यात आलं की हिप्नोथेरपी नेमकी काय असते, हिप्नोथेरपी कशा पद्धतीने वर्क करते, हिप्नोथेरपीमध्ये एक्झॅक्टली आपण आपल्या अल्फा माइंड काय असतं, तिच्या सुप्त मनाशी जाऊन आपण आपल्या अंतर्मनाशी कसा संवाद साधू शकतो आणि कशा पद्धतीने हिप्नोसिस रिप्रिंटिंग सबकॉन्शियस माइंडमध्ये आपल्या थॉट्सला, निगेटिव्ह थॉट्सला रिप्रिंटिंग कशा पद्धतीने करता येतं हे मी त्यांना सांगितलं. आणि त्यानंतर त्यांनी तो डिसिजन घेतला की मला हिप्नोथेरपी सेशन घ्यायचे. आणि ॲक्च्युअल मग आमचे हिप्नोथेरपी सेशन 6 ते 7 मला वाटतं मी सेशन दिले आत्तापर्यंत आणि टोटली 85-90% रिकवर झाले. म्हणजे अमेझिंग रिझल्ट आहेत. फक्त हिप्नोथेरपीमध्ये रिलॅक्सेशन्स केलं आणि त्याच्यामध्ये असं नाही होत, त्या प्रत्येक गोष्टीचा विचार करून त्याच्यामध्ये रिप्रिंटिंग करावं लागतं, स्टेप बाय स्टेप ते थॉट्स रिप्लेस करावे लागतात. आणि मग आपण नेक्स्ट सेशनला आपण त्यांना बोलवलं आणि मग हिप्नोथेरपीमध्ये त्यांना थोडंसं त्या रिलॅक्सेशन्स अवस्थेमध्ये आम्ही घेऊन गेलो. मग त्या हिप्नोसेशन्समध्ये आम्ही तिला थोडंसं रिलॅक्स केलं, डीप अवस्थेमध्ये घेऊन गेलो मी तिला. आणि त्या अवस्थेमध्ये घेऊन गेल्यानंतर असं झालं की मी तिला सांगितलं की तू आता एका आपल्या तिथे सुप्त मनाशी तिचा संवाद साधला आणि अशा सजेशन टाकल्या की आजपासून तू दिवसेंदिवस सकारात्मक विचार करत आहेस, day by day and every day on everywhere on becoming you are better and better. तू तुझं आयुष्य खूप छान, आनंदी आणि हॅपीली जगत आहेस. तू स्वतःला इमॅजिन कर. मग त्याच्यामध्ये फिलिंग्स असतात, इमोशन्स असतात, स्टेप बाय स्टेप त्या थॉट्सला रिप्रिंटिंग करावं लागतं. म्हणजे की तू आता सकारात्मक विचारांनी भरलेले आहेस, सकारात्मक विचार करत आहेस. एखादा इव्हेंट आम्ही तिथे समोर आणतो, तो जो इव्हेंट तुम्हाला त्रास देतो, फॉर एक्झाम्पल कामाचं असेल, मग ती त्या कामावरती आम्ही तिला घेऊन जातो माइंडली आणि मग तिथे तिला त्या प्रकारच्या सजेशन दिल्या जातात स्टेप बाय स्टेप आणि मग त्याच्यामध्ये रिप्रिंटिंग केलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या हिप्नोसिसमध्ये ज्यावेळी आपण हिप्नोथेरपी देतो त्यावेळी आपल्या सबकॉन्शियस माइंडला रिप्रिंटिंग करणं गरजेचं आहे, त्या थॉट्सला बदलता येणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल ती आत्ता म्हणते की आपण तिच्यामध्ये रिप्रिंटिंग करतो की तू हे करू शकतेस, तू करत आहेस ऑलरेडी, ते आपण त्या ब्रेनवरती रिप्रिंटिंग करत असतो. आणि अशा पद्धतीने आपण एक 6-7 सेशन दिले आणि 80-85% तिला रिकव्हरी झाली आणि आता ती खूप छान कॉन्फिडेंटली आहे, तिला झोप पण छान लागते, तिचा आत्मविश्वास वाढलेला आहे. आणि यामुळे अशा पद्धतीने हिप्नोथेरपी आपल्या आयुष्यामध्ये खूप जबरदस्त चमत्कारिक आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणू शकते डेफिनेटली.
म्हणून मी म्हणतो की आपल्या अंतर्मनापर्यंत जाण्याचा एकमेव मार्ग, कारण ह्या ज्या सगळ्या घटना झालेल्या असतात ना, हे जे इव्हेंट सगळे असतात हे आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये दबून बसलेले असतात. मग इथपर्यंत पोहोचण्याचा एकमेव मार्ग आहे तो म्हणजे आपलं हिप्नोथेरपी किंवा हिप्नो. नेक्स्ट मग आम्ही करतो रिप्रोग्रॅमिंग, ज्याला रिप्रिंटिंग म्हणतात. म्हणजे समजा तिच्या मनामध्ये मी अपयशी आहे, तर तिला आम्ही सांगतो की नाही, तू दिवसेंदिवस आत्मविश्वासू बनत आहेस, तू दिवसेंदिवस आत्मविश्वासू बनत आहेस, तू दिवसेंदिवस आत्मविश्वासू बनत आहेस. किंवा तिला असं वाटत असेल, आम्ही एक काउन्सिलिंगमध्ये घेतो, तिला असं वाटतं की सर मी कामावरती माझं लक्ष लागत नाही किंवा मी कामावरची परिस्थिती मी हँडल नाही करू शकत, तर तिला आम्ही रिप्रोग्रॅमिंग करतो की तू जे काही कामावरती तुला जे काही काम दिले गेलेलं आहे तू 100% अवेअर होऊन तू हँडल करत आहेस, तू येणाऱ्या कोणत्याही परिस्थितीचा सामना करत आहेस, तू चांगल्या पद्धतीने काम हँडल करत आहेस, म्हणजे हाताळत आहेस. या पद्धतीने तिला आम्ही रिप्रोग्रॅमिंग करतो. कमीत कमी 1-1.5 तास सेशनमध्ये निघून जातात आणि मग इथे आपल्या ब्रेनमध्ये रिफ्रेम, याला म्हणतात NLP reframe, hypno NLP reframe. म्हणजे काय की हिप्नोमध्ये नेऊन आम्ही जे निगेटिव्ह थॉट्स आहेत त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह थॉट्सला रिफ्रेम केलं जातं, लक्षात घ्या. आणि अशा पद्धतीने मग तिला ट्रान्समध्ये तो बदल होत दिसायला लागला. ती जेव्हा ती यायला लागली तेव्हा तिच्या चेहऱ्यावरती ते स्मित हास्य असायचं, खूप कॉन्फिडन्स, तिची बॉडी लँग्वेज पूर्णपणे टोनॅलिटी चेंज झाली होती. म्हणजे एवढा बदल, 85% बदल ऑलरेडी 2 ते 3 आठवड्यामध्ये दिसायला लागला होता. विचार करा, म्हणजे हिप्नोथेरपी हे टूल्स कशा पद्धतीने आपल्या आयुष्यामध्ये आनंद आणू शकतं आणि अमृत आपल्याला देऊ शकतं, लक्षात घ्या. त्यामुळे तिच्यामध्ये एवढा बदल झाला की ती त्या डेडिकेशनने काम करायला लागलेली आहे, तिचं कॉन्सन्ट्रेशन डेव्हलप झालेलं आहे, तिला छानपैकी झोप लागते, ती लवकर उठते. आणि याचा बेनिफिट्स अजून एक झाला की ती लवकर उठून ती एक्सरसाइज, योगा, प्राणायाम ते करायला लागले. त्याच्यामुळे तो एक अजून एक ॲडव्हान्टेज त्या मुलीला मिळायला लागला आणि तिचं आयुष्य पूर्णपणे चेंज झालं. मग हिप्नोथेरपीमध्ये नेमकं आपण काय केलं? हिप्नोथेरपीमध्ये नेमकं आपण तिच्या वैचारिक दृष्टीवरती आपण काम केलं, म्हणजे तिचा माइंडसेट पूर्णपणे आपण चेंज केला. आणि हे पॉसिबल आहे सबकॉन्शियस माइंडमध्ये आपण जेव्हा हे टाकतो त्यावेळी, ठीक आहे. आणि तुम्ही सुद्धा हे हिप्नोथेरपीने तुमचं जीवन बदलू शकता. आणि जर तुम्हाला असं वाटतं की तुमच्यामध्ये सुद्धा नकारात्मक विचार आहेत किंवा सतत भीती वाटते, अँझायटी, डिप्रेशन, OCD यासारख्या समस्या जर तुम्हाला सतत सतावत असतील तर हिप्नोथेरपीने तुम्ही तुमचं आयुष्य चेंज करू शकता. तुमच्या सुप्त मनाशी तुम्हाला जोडते आणि याचाच फायदा तुमचं आयुष्य चांगलं बनवू शकतं. तुम्हाला हिप्नोथेरपीबद्दल अजून अधिक माहिती घ्यायची असेल किंवा जाणून घ्यायचं असेल तर लाईक, कमेंट्स अँड शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला वाटते की आमचं एक hypnosis breakthrough hypnosis reprinting subconscious mind ही कार्यशाळा तुम्हाला अटेंड करायची असेल, त्या कार्यशाळेतून हजारो लोकांनी आपलं आयुष्य बदललेलं आहे, तर नक्की त्या कार्यशाळेची माहिती तुम्हाला आमची टीम देऊ शकेल. नक्की त्यांच्याशी संपर्क करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुमच्या काही समस्या असतील, तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल, तुम्हाला प्रश्न मांडायचे असतील किंवा तुमच्या डिप्रेशनबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल, निगेटिव्ह थिंकिंगबद्दल जाणून घ्यायचं असेल सायकोलॉजी, Hypnotherapy याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर नक्की कमेंटच्या रूपामध्ये कळवा, जेणेकरून आम्ही त्यावरती नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि असेच व्हिडिओ आम्ही छान छान बनवत राहणार आहे लोकांपर्यंत. त्यांच्या आमचं एकच विजन आहे की 10 लाख लोकांपर्यंत आम्ही चांगले त्यांच्या आयुष्यामध्ये आम्ही बदल करणार आहे, त्यांचं आयुष्य आम्ही पूर्णपणे रिप्रिंटिंग करणार आहोत, त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद सुख आणण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करणार आहे. आणि जेव्हा आमच्या व्हिडिओच्या मार्फत किंवा वर्कशॉपच्या मार्फत आम्हाला कळतं की सर तुम्ही छान कार्य करत आहात आणि तेही उत्तम मराठीतून, मराठी भाषेमधून आमच्या लोकांना या जाळ्यामधून तुम्ही बाहेर काढा, कारण अनेक लोक त्रस्त झाले तो कोरोनानंतर. प्रत्येक घरामध्ये काही ना काहीतरी वाद आहेत, प्रत्येक घरामध्ये काही ना काही नकारात्मकता आहे, काही ना काही त्रास आहे, सुनेचा, सासूचा, वडिलांचा, मुलाचा, हेल्थ चांगला आहे पण रिलेशनशिप नाही, रिलेशनशिप चांगला आहे पैसा नाही, पैसा आहे करिअर नाही, अशा अनेक हजारो समस्या आहेत. त्या समस्यावरती एकच सोल्युशन आहे, Lakshbhed Gurukul Hypnosis and Healing Centre. So नक्की व्हिजिट तुम्ही करू शकता आमच्या सेंटरला आणि आशा करतो की तुमचं आयुष्य सुख आनंदी भरभराटीने जगो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जी काही स्वप्न आहे ते लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी आशा करतो आणि इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय.